पुन्हा घे. ठीक आहे, पण मी मात्र तिथे जाणार नाही म्हणजे नाही. No never. काय राहुल?
अरे थुंकतो तुझ्या पैशावर.
काय
अरे तुला काय माहिती, काय माहिती? अरे प्रेम काय चीज आहे तुला काय माहिती आहे?
राहुल?
चल चल बाबा, मला बोलू द्या, मला बोलू द्या. या पैशाच्या गादीवर झोपणाऱ्या जनावराला मला बोलू द्या. अरे याला काय माहिती प्रेम काय चीज आहे ती?
काय आता भान तरी आहे का राहुल तुला?
हो भान आहे मला, भानात राहूनच बोलतोय मी.
हा काय
अरे आई वडिलाच्या कर्माचे फळ म्हणून तू राजदादाच्या हातात वाढला आणि राजदादासारख्या हुशार व्यक्तीनं स्वतःचे शिक्षण सोडून, पुस्तक सोडून रिक्षाच्या हँडल हातात घेतला. कुणासाठी? अरे तुझ्यासाठी, तुझ्या शिक्षणासाठी. अरे तू शिकून मोठा माणूस व्हावा म्हणून.
त्यांचं स्वप्नही पूर्ण केलं आहे ना मी. हा, त्यांना हजारोने पैसे पाठवून, हजारोने काय कमी केलं रे मी त्यांच्यासाठी? सांगा काय कमी केलं?
अरे हा मुन्ना नाही, हा तुझ्यातील चेतन शेठ बोलतोय, चेतन शेठ.
काय म्हणे चेतन सेठ बोलतो.
अरे आठवते एक एक प्रसंग आठव. ज्या दिवशी तू शाळेतून पहिल्या क्रमांकाचे बक्षीस मिळवून आलास, घरी येताच अन्नाची मागणी केलीस, दादाने तुझ्यासमोर चण्याची वाटी धरली, ती वाटी तू फेकून दिलीस. का? कारण तुला भूक लागली होती, भूक. पण घरात एक अन्नाचा दाणा नव्हता, खिशात एक छदाम नव्हता. कुठून आले ते अन्न, कुठून आलं याचा विचार केलास कधी? अरे दादानं स्वतःचं रक्त विकलं तेव्हा कुठे तुझ्या पोटात अन्नाचे दोन घास गेले. अरे जेव्हा तुला परीक्षेची फी भरायची होती ना, पैसे नव्हते, कुठून आले ते पैसे? त्याच विकलेल्या रक्ताच्या पैशातून. आठव, आठव ते दिवस.
त्याच तर उपकाराची परतफेड करतोय रे मी. त्यांना वाटेल तेवढा पैसा पाठवून त्याच उपकाराची समजला उपकार ठेवत नाही अंगावरती.
पैशाची कृपा. अरे पैशाचा फार घमंड चढलाय तुला, एवढा घमंड चढलाय. अरे तू जेवढे पैसे पाठवलास ना, त्या पैशाला दादाने हात सुद्धा लावला नाही. तुला काय वाटलं? पैसा म्हणजे जीवन आहे, पैसा म्हणजे सर्वस्व आहे.
पैसा म्हणजे जीवन आहे, पैसा म्हणजे सर्वस्व आहे, पैसाच म्हणजे माणसाचा एकमेव ध्येय. ध्येय. अरे माणसाजवळ पैसा असेल तर त्याची समाजात प्रतिष्ठा आहे, मान आहे, पत आहे. पैसा असेल तर हवं ते प्राप्त करता येतं, हवं ते मिळवता येतं, हवं ते सर्वस्व आहे पैसा, सर्वस्व. Everything is money according to me, understand? सर्वस्व आहे.
म्हणून मी तुला हात जोडतो, अरे विनंती करतो, एकदा भेट भेट त्या मा माई माऊलीला.
हे बघ यार राहुल, चुप राहा, चुप राहा तो. या क्षणी तुमच्या कुठल्याही भावना मला बिरगाडू शकत नाही, नाही बिरगाडू शकत. या क्षणी तुमच्या कुठल्याही भावनाला मला बिरगाडू शकत ना माझ्या मनाला पाझर पडू शकत. आणि काय रे वहिनी वहिनी, काय वहिनी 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 वहिनी, काय घेणं देणं मला तिच्याशी? नाही घेणं देणं समजलास? काय घेणं देणं नाही. अरे ते जिवंत असली काय किंवा मेली काय यार.
चेतन!
मला मारलं, स्वतःच्या नवऱ्यावर हात उगारलास तू.
होय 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 होय, मारलं मारलं, मी माझ्या नवऱ्याला मारलं.
काय?
काय हो, हीच किंमत केली, हीच किंमत केली तुम्ही तुमच्या वहिनीच्या प्रेमाची, तिच्या त्यागाची, तिच्या ममतेची, जिने फक्त तुमच्या भविष्यासाठी स्वतःच्या स्त्री सुलभ भावनांना मारून स्वतःला कधी अपत्य होऊ दिलं नाही, त्या त्या वहिनीची ही किंमत केली तुम्ही. अहो, जिथे तुमच्या आणि स्वतःच्या मुलांमध्ये प्रेम विभागले जाऊ नये म्हणून स्वतःच्या मातृत्वाला बंदिस्त केलं, त्या आईची अशी हेटाळणी करताय तुम्ही, त्या आईची. हो, तुमच्यासारखी जर एखादी स्त्री वागली असती ना, तर तुम्ही पुरुषाच्या जातीने तिला चोरून काढलं असतं, तिला तिला नाना प्रकारचे विशेषण दिले असते. घर भेदी काय, स्त्री जातीला कलंक काय, हो काय काय शब्दात बोलले नसते हो तुम्ही, अहो काय काय शब्दात बोलले नसते. पण चेतन, चेतन ती ती वहिनी नाहीये तुमची. हो, कसं समजवू मी तुम्हाला, ती ती आई आहे तुमची आई. पण चेतन, ती ती आई आहे ना तुमची, आहे ना आई? हो ना?